नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्याच्या संदर्भात कालच्या घडीला GR आलेला आहे. एकूणच ही आनंदाची अपडेट आहे व GR काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्यासंदर्भात हा नवीन GR काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, तुमच्या समोर GR आहे. कालच्या घडीला या ठिकाणी GR निर्गमित झालेला आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषामध्ये सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग, दिनांक आहे 24 जून 2025, म्हणजे कालच्या घडीला हा GR प्रकाशित झालेला आहे. बघा, प्रस्तावना काय सांगतोय थोडक्यात त्या ठिकाणी जाणून घेऊया. एकात्मिक बालविकास सेवा योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी राज्यात 553 प्रकल्पाअंतर्गत अंगणवाडी सेविका यांची 110669 व अंगणवाडी मदतनीस यांची बघा एकूणच किती आहेत 110669 अशी एकूण 221338 मानधनी तत्वावरील पदे मंजूर आहेत. एकात्मिक बालविकास सेवा योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी होऊन बालकांमधील कुपोषणाचे प्रमाण कमी करणे, पूर्वशालेय शिक्षणाचा दर्जा सुधारणे इत्यादी बाबीचे गुणात्मक मूल्यमापन करून पात्र ठरणाऱ्या अंगणवाडी सेविका यांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्यास संदर्भाधीन क्रमांक 1 येथील या शासन निर्णयान्वये मान्यता या ठिकाणी देण्यात आली आहे. सदरचा प्रोत्साहन भत्ता हे माहे ऑक्टोबर 2024 पासून लागू करण्यात आला आहे. तथापि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये या ॲप्लिकेशनमध्ये निकषानुसार गुणांकन या ठिकाणी करावयाचे व करणे या ठिकाणी शक्य होत नव्हते. प्रोत्साहन भत्त्याच्या निकषामध्ये आवश्यकतेनुसार सुधारणा करण्याबाबत तसेच धोरणात्मक अंमलबजावणीमध्ये सुधारणा करणे आवश्यक असल्यास त्या संदर्भात निर्णय घेण्याबाबत संदर्भाधीन क्रमांक 1 येथील या दिनांक 4/10/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये माननीय मंत्री महिला व बालविकास यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे. त्याच अनुषंगाने प्रोत्साहन भत्त्याच्या निकषामध्ये बदल करण्यासंदर्भात सदर समितीच्या दिनांक 28/5/2025 रोजीच्या या बैठकीमध्ये विचार विनिमय करण्यात आला. त्याच अनुषंगाने एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय नवी मुंबई यांनी संदर्भाधीन क्रमांक 2 येथील पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावास अनुसरून अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषामध्ये बदल करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय सांगतोय.
एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे प्रोत्साहन भत्त्याकरिता संदर्भाधीन क्रमांक 1 येथील दिनांक 4/10/2024 रोजीच्या या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आलेले निकष अधिक्रमित करण्यात येत आहेत. त्याच अनुषंगाने अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता देण्याकरिता अंगणवाडी केंद्राकरिता खालीलप्रमाणे निकष विहित करण्यास शासन मान्यता या ठिकाणी देण्यात येत आहे. त्या आधारे पात्र ठरणाऱ्या अंगणवाडी केंद्रामधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता अनुदेय करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. बघा, कामाचे नाव आणि प्रोत्साहन भत्ता निकष ठरवण्यात आलेला आहे. पहिला आहे समुदाय आधारित कार्यक्रम, ज्याला आपण CBE म्हणतो. याच्या संदर्भात प्रोत्साहन भत्त्याचं निकष काय असणार आहे बघा. दरमहा किमान 2 समुदाय आधारित कार्यक्रम म्हणजे CBE कार्यक्रम घेणे आणि त्याची पोषण ट्रॅकरवर नोंद घेणे. बऱ्याच सेविका CBE कार्यक्रम घेतात, परंतु पोषण ट्रॅकरमध्ये नोंदवणं त्यांच्याकडे या ठिकाणी चुकून राहून जातं, त्यामुळे त्यांचा या ठिकाणी प्रोत्साहन भत्ता अडतोय. म्हणून त्यांची पोषण ट्रॅकरमध्ये त्या CBE कार्यक्रमाचं नोंद करणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. त्यानंतर आहे घरपोच आहार, ज्याला आपण THR म्हणतो. दरमहा नोंदणी झालेल्या एकूण लाभार्थी संख्येच्या 90% लाभार्थ्यांना 25 दिवस THRचे वाटप होणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरं आहे 3 वर्ष ते 6 वर्ष वयोगटातील बालकांचे पूर्वशालेय शिक्षण याच्या संदर्भात म्हणजे प्रोत्साहन भत्त्यासंदर्भात निकष काय आहे बघा. एकूणच पूर्वशालेय शिक्षणासंदर्भात 3 वर्ष ते 8 वर्ष वयोगटातील नोंदणी झालेल्या एकूण बालकांच्या 80% बालकांची किमान 16 दिवस उपस्थिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे गरम ताजा आहार, ज्याला आपण HCM म्हणतो. 3 वर्ष ते 6 वर्ष वयोगटातील नोंदणी झालेल्या एकूण बालकांच्या 80% बालकांना दरमहा 21 दिवस आहाराचे वाटप करण्यात येतोय. त्यानंतर आहार आरोग्य दिवस म्हणजे VHSND, दरमहा एका VSHND म्हणजे आरोग्य दिवस कार्यक्रमाचे आयोजन करणे व त्याची पुन्हा पोषण ट्रॅकरवर नोंद घेणे. त्यानंतर सॅम म्हणजे अतितीव्र कुपोषित व मॅम म्हणजे मध्यम कुपोषित. अंगणवाडीमधील सॅम व मॅम बालकांचे प्रमाण मागील महिन्याच्या तुलनेत कमी झालेले असणे. त्यानंतर SUM म्हणजे अतितीव्र कमी वजन किंवा MUW म्हणजे मध्यम कमी वजन. SUW आणि MUW असलेल्या बालकांचे प्रमाण बीटच्या सरासरीपेक्षा कमी असणे. त्यानंतर HCM म्हणजे गरम ताजा आहार व THR म्हणजे घरपोच आहार यासाठी नोंदी म्हणजे पोषण ट्रॅकरवरील दरमहा अहवाल. त्यानंतर स्थूल किंवा लठ्ठ बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी करणे. स्थूल लठ्ठ बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे. त्यानंतर खुजी बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी करणे. खुजी बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर उपलब्ध होणाऱ्या माहितीनुसार अंगणवाडी केंद्राचे प्रतिमाह मूल्यांकन करण्यात यावे.
तदनुषंगाने उपरोक्त नमूद 10 निकषापैकी किमान 7 निकष पूर्ण करणाऱ्या अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना खालीलप्रमाणे प्रतिमाह प्रोत्साहन भत्ता अनुदेय राहील. बघा, अंगणवाडी केंद्राकरिता किमान पात्र निकष संख्या, अंगणवाडी सेविकांना अनुदेय प्रोत्साहन भत्ता आणि अंगणवाडी मदतनीसांना अनुदेय प्रोत्साहन भत्ता कशी असणार आहे बघा. 7, 8, 9, 10साठी सेविकेंना एकूणच 1400, 1700, 1800 आणि 2000 आणि मदतनीसांना 700, 800, 900 आणि 1000 अशा पद्धतीने अनुदेय असणार आहे प्रोत्साहन भत्ता. बघा, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना दिनांक 1 ऑक्टोबर 2024 पासून प्रोत्साहन भत्ता अनुदेय करण्यात आला आहे. त्याच अनुषंगाने उपरोक्त सुधारित निकषाच्या आधारे परिगणना करून दिनांक 1 ऑक्टोबर 2024 पासून प्रोत्साहन भत्ता करण्याची कार्यवाही आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी करावी. सदरू आदेश माननीय मंत्रिमंडळाने दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजीच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने माननीय मंत्री महिला व बालविकास यांच्या अध्यक्षतेखालील समितीने घेतलेल्या या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. वरीलप्रमाणे प्रोत्साहन भत्ता राज्य शासनाकडून देण्यात येत असल्याने या प्रकरणी येणारा अतिरिक्त खर्च हा मागणी क्रमांक X1 2236 पोषण आहार 02 पोषक अन्न व पेये यांचे वितरण 101 विशेष पोषण आहार कार्यक्रम 0805 अंगणवाडी सेविका अतिरिक्त राज्य हिस्सा 100% 2236 1945 02 मंजुरी या लेखा शीर्षाखाली उपलब्ध करण्यात येणाऱ्या तरतुदीमधून या ठिकाणी भागवण्यात यावा. सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक या ठिकाणी पाहू शकता. आणि हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने वीरा ठाकूर, सहसचिव, महाराष्ट्र शासन. बघा, प्रत देखील तुम्ही पाहू शकता. एकूणच अशा पद्धतीने कालच्या घडीला म्हणजे दिनांक 24 जून 2025 रोजी या एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषामध्ये सुधारणा करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण असा GR हे प्रकाशित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.